घे घे अजून घे. वाचो वाचो, एका एका दाण्यावर माका नाही मान्यता. घे अजून.
असं मारले म्हणा नको.
हा.
हा.
नुसतं तो तो- तो- तो बोतलंय म्हणा किती हा.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण येलो शिरगावमध्ये आशिष नाटळकरच्या घरी, म्हणजे सुवर्ण कोकणच्या गावी. तर या ठिकाणी अशासाठी इलो की वाडवळा म्हणजे जी वार्षिक राखण दिली जाता ती या ठिकाणी दिली जाणारा. तर आपण आशिषकडून पण जाणून घेऊया कशा प्रकारे ही वाडवळ केली जाता आणि राखण दिली जाता ती. तर मित्रांनो, व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. बघा आशिषा, आशिषाच्या पिशवीत नारळ असत, म्हणजे नारळ महत्त्वाचे आहेत, कारण आता तिकडे राखण दिल्यानंतर पुढची प्रोसेस तुमका बघूकच मिळणार आहे आणि आशिषकडून पण आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या जुन्या घराकडे ह्यो कार्यक्रम होता त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आता आपण चाललो. तर आता आपण पूर्ण जंगलच हा आणि खाली व्हाळ असा असा आशिषने माका सांगितले. आणि हे बघा, पूर्ण तुम्ही बघताच या ठिकाणी पूर्ण जंगल हा. आशिष, या ठिकाणी वन्य प्राणी असतात काय रे?
अरे भयंकर.
होय ना?
होय, बिबटे, डुक्कर, त्याच्यानंतर कोल्हे, त्याच्यानंतर ही आपली साळींदरा, ढेकरा, सगळ्या प्रकारचे प्राणी गावतात तिकडे.
हां, ओके. आणि खाली व्हाळ असल्यामुळे पाण्याच्या शोधात पण येणारी सगळी जनावरं असतली.
होय होय, जनावर येतात, ससे वगैरे आणि असत भरपूर इकडे.
होय ना?
हो.
तर आशिष, ह्या घर दिसतं काय तुमचा काय?
ह्या आता का काकांचा घर आहे.
ओके, आणि तुमचा?
त्याच्यानंतर बाजूकडे आमची होती घरा, इकडे त्या बाजूक होती ती, आता झाडं इला ना होता त्याच्या बाजूक, आणि तिकडे ती रुमडाची झाडं इली आहेत ती.
हां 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 ओके.
ह्या चांदवडाचं झाड आणि सागाची झाडं आहेत ना ही, ह्यांच्यामध्ये सर घरा होती.
हां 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 हां,
एक, दोन, तीन आणि चार घरा होती सर लागा.
टोटल
टोटल चार घरा होती. होय,
म्हणजे इकडे इकडे खाली इल्यानंतर तशी बघितलंस तर खालती वस्तीच नाही हा.
वस्तीच ना, फक्त ही चार घरां. कधी ही एकोणीसशे ऐंशीच्या काळातली गोष्ट.
बापरे.
हा, म्हणजे आता चाळीस एक वर्ष झाली इकडे आता कोण रवत नाही.
हां
आता आमकाच तिकडे शिफ्ट होऊन चाळीस वर्ष झाली जवळपास. त्र्याऐंशी मध्ये तिकडे घर बांधले, नंतर हळूहळू एक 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 होते ते सगळे काका वगैरे त्यांनी वरती सड्यावर घरा बांधलेले.
हां,
आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आमचे आजोबा इकडून तिकडे शिफ्ट झाले असं.
हम्म,
पण तरी पण इकडची घरा होती, <coughs> पण नंतर नंतर ती मातीची घरं असल्यामुळे ना हम्म ती पडली.
बरोबर, मातीची असल्यामुळे ती जमीनदोस्त झाली.
हम्म आणि इकडे हैसर पाणी आहे, यासाठी काय आता ब्राह्मण देवाचं म्हणून स्थान सांगतोय ना, तिकडनं झऱ्याचं पाणी इकडे खळ्यापर्यंत आहे बाराही महिने.
हां, म्हणजे पाटान पाटान आणणार.
पाटान हा पूर्ण असं पाट होतो, खळ जाऊची गरज नव्हती, पाणी डायरेक्ट घराकडे पाटाचा.
हां, बरोबर. पाट तेव्हा पाट सिस्टम होती, त्याच्यामुळे घराकडे.
हो, आणि हैसर खळ्यात वाघ ये. <laughs> हा, संध्याकाळी सहा नंतर घरात बंद बंद सगळं,
बरोबर, हां, त्याच्यामुळे सगळा बंद, कारण साईडला सगळा जंगलच असल्यामुळे.
पूर्ण जंगल. हो, अजून पण जंगलच आहे सगळं आता.
पण पण तेव्हा राहण्याची पण हिंमत म्हणूची लागत, कारण या सगळा तुमका जंगलच दिसता.
हो, सगळा जंगल आहे.
आणि नाही म्हटलं तरी चारच घरं होती. आणि होय ना, हां, कारण ह्या जंगलच हा, त्याच्यामुळे तशी रिस्क हा या ठिकाणी येऊचा म्हणजे.
आता पण आम्ही एकटं कोण फिरणार नाही, जोडीनं म्हणजे कोणत्या सोबत घेऊनच फिरतो. चला जाता
तर या जंगलात आपण हरावता नाही एवढीच काळजी घेऊची हा.
नाही, तो हरवतच नाही एवढा, एवढी गॅरंटी मीच देते तुका.
<laughs> होय ना,
हा, फक्त काय की आता जे सगळे म्हणजे जुनी माणसं होती ना, ती अगोदरकडे सगळे बैल वगैरे आणायचे ना, गाय वगैरे.
हां हां,
तर आता तर म्हणजे जुनी माणसं गेल्यापासून आणि आता ट्रॅक्टर गेल्यापासून गुराढोरा कोणतीच नाही.
बरोबर. त्याच्यामुळे इकडे सगळा वाढत गेला आणि खूप.
त्याच्यामुळे हम्म ॲक्सेसच सगळं बंद झालं. नाहीतर ही वाट पहिल्यांदा पूर्ण अशी ना बेनलेली असायची, म्हणजे तुका सायटी सायटीक पण शिरडा लागतात ना, दोन तीन फूट तुका काय नाही लागायचं.
हां, बरोबर. हां, का
आता या सगळं नुसतं पत्तेरोप होईल भेंडी.
आणि त्या वाटेवरून चालणं पण व्हायचं ना रेग्युलर, त्याच्यामुळे तेवढा काय इकडे वाढण्याचा वाटेवरती काय प्रश्नच यायचो नाही.
हो, रेग्युलर चालणार. हम्म. हो, आता जाताना चांगला वाटतं, येताना अजून वाट.
हो, येताना तर आता जातानाच घाम इलो हा, आता येताना तर बघू आता कितपत काय होतं आता.
<laughs> अच्छा,
हे बघ, आता आपण माका वाटतं आता थोडे खाली इलो, खूप घसरीच घसारी हा त्या ठिकाणी.
हळू हा.
पूर्ण सगळीकडे जंगल जंगल जंगल, सगळीकडे झाडच दिसतस. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स हा. म्हणजे खाली येऊक नाही म्हटलंस तरी वीस एक मिनिटं तरी जातातच ना.
वरती जाऊ एक तास होतो.
मग वरती जाऊ एक तास होच, कारण चढ हा त्याच्या म्हणा.
हं.
आले बघ काटे पण लागतात. <laughs> जरा हात बाहेर काढू नको, काटे पण लागतात.
का? मग म्हणून तुका सांगितलं का फुल हाताचा शर्ट, फुल पॅन्ट.
मग हे माका तर सांगू होय होतं अगोदर.
तर माकडं कसं येताला ट्रॅक पॅन्ट वर, आणि तुझं कसं रेग्युलर तर हेच असतं ना.
हो, ट्रॅक
तुका वाढवाय सांगितलं म्हणजे जंगलात जाऊ तर तुका वॉर्निंग दिलेलं, मग त्या दृष्टीने तू प्रिपेअर राहावं पाहिजे होतं.
बरोबर बरोबर बरोबर. हे बघा वाट पण एकदम खतरनाक. मित्रांनो फायनली आपण या जा ठिकाणी पोचलो. तर फर्स्ट एक्सपिरियन्स होतो पण एक नंबर होतो. आपण पंधरा ते वीस मिनिटाचा प्रवास केलो, सरळ उतार घसरणच हा, आणि तो घसरणीचा प्रवास आपण आता पंधरा ते वीस मिनिटात करून या ठिकाणी पोचलो. आणि आता आपण बघणार आहोत पुढे कशा प्रकारे वाडवळ किंवा राखण दिली जातात ती. या तुमच्यासाठी पण नवीन असणार आणि माझ्यासाठी पण नवीन आहे, कारण पहिली व्हिडिओ आहे ही राखणची. तर व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आशिष हा आपल्यासोबत हा, आणि आशिष आता आपल्या थोडक्यात सांगा की वाडवळ ह्यो प्रकार काय हा आणि राखण देणं म्हणजे काय. तर आशिषच्या आता गावी इलो आपण, तर आशिष आता थोडक्यात सांगा.
अ, वाडवळ म्हणजे ॲक्च्युली आपण राखण दे देतो होती म्हणजे आता इकडचा जो ठिकाणदार वगैरे असतात, आता कोकणात अ, फार वर्षापासून सगळे प्रथा परंपरा चालत इली आहेत. त्याच्यापैकीची एक काही जण सगळ्या सोमडीत करतात, काही जण असतात ते सगळ्या चार चौघांका बोलवून करतात. याचे निगेटिव्ह पण अ, बोलतात की तुम्ही ह्या करतास, अ, कोंबड्याचं बळी देतास, या देतास, आणि काही जण ते प्रथा परंपरा म्हणून ॲक्सेप्ट पण करतात. त्यामुळे ह्याच्याबद्दल कोण काय बोले त्याच्याशी आमका काही एक फरक पडणार नाही. अ, विषय कसो की अ, पूर्वीपासून म्हणजे आता आमच्या आजोबा पणजोबा किंवा त्यांच्या आधीपासून पण आपल्या कोकणात अशी प्रथा परंपरा चालत येतात की इकडचो आता ज्या ठिकाणी ते रवतात, वास्तव्य करतात, तर त्या ठिकाणाचो जो ठिकाणदार असतात तर ते काय एक भक्ष्य अ, देवचा दर वार्षिक, म्हणजे अशी एक समज असतात, श्रद्धा असतात की अ, त्याच्यामुळे आपल्यावर जर येणारा संकट असतं तर दूर होतं असं.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे आता दोन प्रकारचे आम्ही या ठिकाणी सगळीकडेच अ, म्हणजे प्रथा करतात. काय एक ब्राह्मण भोजन, एक भट वाढतात, तर गोडा असतात आणि त्या ठिकाणात तुमका म्हणजे असं काय नॉनव्हेज वगैरे पण खाऊन जायचं नाही, तर आधीपासून पण त्याका पाळूचा लागता.
हम्म. हम्म.
अशी पण ठिकाणं असतात आणि ते पण एकाच ठिकाणी.
हम्म.
आता आमच्यात पण जागेत एक ब्राह्मण भोजनाचं एक ठिकाण वेगळा आणि आता इकडे आता हे आमचं वाडवळचं वगैरे ठिकाण, तर इकडे आता नॉनव्हेज वगैरे म्हणजे जो कोंबडं वगैरे देतात, गावठी कोंबडं, तो इकडे हे करतात, देतात.
हम्म. पण
ते आता जे आजी आजोबा म्हणजे पणजोबांपासून आजोबांपासून जर चलत इलेला, तर आम्ही आता पुढे चालवतो.
हम्म.
एक म्हणजे सगळी फॅमिली पण एकत्र येतात, तो एक चांगला हे होता. नंतर पूर्ण असा निसर्गाच्या वातावरणात एक म्हणजे पिकनिक टाईपमध्ये होता आणि आणि प्रथा परंपरा पण पाळले जातात.
सानिध्यात.
आता कोणी निगेटिव्ह कमेंट करूच्या ते त्यांचे ते तकडे, त्यांच्याशी आमका काही एक फरक पडत नाही.
काय आहे माहिती आहे, निगेटिव्ह कमेंट करणारो ह्यो नाही जलामल्यापासून गावाक इलेलो नसतलो आणि ते हा त्याच्यामुळे त्यांका तर तीन यांना पाजळूची लय सवय असता, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टींवरती लक्ष द्यायचो नाही.
हा, इलेलो नसतं ना ते मुंबईत राहून त्यांच्या मोबाईलवर राहून ते कमेंट. हा, सवय असता. अजिबात लक्ष देत नाही आमचे जे प्रथा परंपरा.
हा, कारण तेका काय माहीतच नसता परंपरा काय. गणपती साधो गावाक येणारो नसता, तो तिकडे बसून टाईम मोबाईलवर बघून आपल्या निगेटिव्ह कमेंट मारत असता.
हा, हो, हा, निगेटिव्ह कमेंट असतलो.
त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचो नाही. कोकणात जे पारंपरिक पद्धतीने जे परंपरा चालली आहेत ते आपण जोपासूचे आहेत, कारण आपण गावात राहतो, ह्यो आपल्याकच जप जोपासूचे लागणारच, कारण ते येऊन काय जोपासणार नाहीत.
अजिबात नाही. होय, गावात राहतो. <laughs> बरोबर. हो हो, बरोबर.
बरोबर ना? Okay, thank you.
Thank you.
तर या ठिकाणी आता पोचल्यानंतर या ठिकाणी आता साफसफाईचं काम चालू आहे. अरे झाडा वगैरे वाढलेली आहेत आणि नेहमीच्या ठिकाणी म्हणजे दरवर्षीप्रमाणे ज्या जागेवरती जा काय केलं जातं त्या ठिकाणी हे सगळं केलं जातं. आणि हे बघा, ही चूल पण पेटवलेली आहे. तर चूल कशासाठी या तुमका पुढे बघूक मिळणार. आशिष आशिष पण जोरात काम चालू आहे. आणि हे बघा, आशिषचे सहकारी हे दादा पण काम करतात.
खालती व्हाळा आणि जा काय लागणारा पाणी हा ता या ठिकाणी वरती घेऊन येतात. आणि ह्यो पूर्ण असो पुढेपर्यंत व्हाळ गेलो हा. आणि माका तरी वाटतं कायमस्वरूपी पाणी असता, कारण तिकडे पुढे पण पाणी दिसता हा. आपण नंतर खालती जाऊन बघूया.
अजून लागत काय?
तर आता आपण खाली व्हाळात इलो आणि या ठिकाणी बघताच तुम्ही, हे बघा या वाहता पाणी हा. आणि वाहता पाणी या जबरदस्त असता, नॅचरल असता आणि खूप आनंददायी असता. त्याच्यामुळे इकडूनच पाणीवरती जा काय पाणी लागणार आता आपण नेतो. आणि या ठिकाणी असो खालती व्हाळ गेलेलो हा. नाही म्हटलास तरी आता ह्यो मार्च चालू हा आणि या ठिकाणी पाणी उपलब्ध हा.
पहिले आपण जातो
हा बघ, आशिष पण या ठिकाणी उतरलो.
इकडे, पहाड असा पूर्ण भारी वाटतं ना, एक नंबर.
भारी, एक नंबर थंडावा.
वरती इकडे ना या पाण्याचं झ झ झरो हा वरती तिकडनं आपण पाणी आणतो.
आणि हो वरती हा म्हणजे म्हणजे कायमस्वरूपी या व्हाळात पाणी असता तर.
सर्व आता आता कमी झालं. आता आता म्हणजे ना साधारण एप्रिलच्या आसपास ना या सगळं पाणी आटता, म्हणून आता मी जी राखण ती लवकर हे करतो देतो.
हां हां ओके ओके
नाही तर अगोदर ही राखण असताना आमची ही साधारण मेच्या आसपास म्हणजे मिरगाच्या आधी तेव्हाची राखण हे करायची द्यायची.
हां ओके हं, हां पाणी आणू.
पण आता पाणी मिळत नाही ना इकडे, आणि एवढ्या लांबून पाणी कसं आणणार सगळ्या कार्यक्रमात, म्हणून आता मी या पाणी सगळा आटाच्या आधी हा कार्यक्रम करतो.
हं, बरोबर.
आता अगोदर एक अखंड ना ह्यो पूर्ण पाट होतो आणि इकडे खालच्या बाजूक ना शेती होती, भात शेती, तर त्याका सगळा पाणीच आहे आहे ना या व्हाळात.
हां हां हां
आता कमी होत चाललं, आता मार्च मध्येच पाणी आटता.
ओ हो हो इकडे थोडासा हे वाहता.
आताच बघ ना किती आता आहे ना, पूर्ण खळा खळा वाहता पाणी. हो,
माका वाटला की या ठिकाणी बारमाही पाणी असतला की काय अगोदर होता हो.
अगोदर होता, म्हणजे अगोदर एक दहा एक वर्षापूर्वी तरी ना मे पर्यंत पाणी, आणि आम्ही रत्तंबे काढू यायचे ना तेव्हा पाणी असायचं इकडे.
होय ना. हां होय ना.
हो.
आता आपण वरच्या बाजू गेलो, आपण मगाशी खाली होतो आणि या ठिकाणी बघताच तुम्ही ह्यो झरे आहेत, म्हणजे वरती डोंगरात झरे आहेत, आशिषने सांगितले आता आपल्या. आणि वरती झरे आहेत, त्या झऱ्याचा पाणी आहे. आणि मी मगाशी तोंडावरती मारलंय पाणी, तर एकदम गार वाटला. म्हणजे फ्रीज फ्रीजमध्ये आपण कसं ठेवतो पाणी आणि चेहऱ्यावरती मारतो तसा, पण ही नॅचरल हा पाणी, ह्या थंडा ह्या सुख खंयच मिळू शकत नाही. आणि नाही म्हटलं तरी पंधरा वीस मिनटाचा प्रवास करून आपण या ठिकाणी पोचलो आणि असं वाटतं की आपण खूप लांबवरती इलो. ना नेटवर्क हा, ना कोणाची टेन्शन हा, ना डोक्यात ताप हा.
पण ह्याच खरा जीवन हा. आणि हे बघा आशिष, आशिषला पण खूप भारी वाटतं या ठिकाणी येऊन. आशिष या ठिकाणी दरवर्षी येतात, जसं वेळ मिळत तसं. पण आशिष कसा वाटतं तुका या ठिकाणी येऊन?
हो, इकडे म्हणजे आता आम्ही अगदी लहानपणापासून येतो. आता इकडे खाली आमची रतांब्याची झाडं होती, तर तेव्हा रतांबे काढू खाय ना फाटीन, म्हणजे आमका तेव्हा छोटे छोटे घमेला देत आई आणि सगळे मोठी फाटी घेत.
ओके. हां हां
इकडून आम्ही सगळा म्हणजे रतांबे, त्याच्यानंतर फणस, काजी सगळा आहे ना आम्ही त्यावरती मग अशी गाडी लावली ना तिकडे घेऊन जाऊ.
हां हो
पण तेव्हा गाडी नव्हती, तेव्हा थंयसर ती गाडी लावलेली होती, तकडनं पण सड्यावर ना घराकडे चलत घेऊन जाऊचा लागा.
हां
जवळपास तीन ते चार वेळा थांबत मधल्या मधल्या ठिकाणी जाऊचा लागा. एक दीड तास लागता पूर्ण जाऊ घराकडे आहे ना.
एक दीड तास लागणारच.
आता गाडी इल्यामुळे ता अंतर पूर्ण वाचता. फक्त आता ही डोंगराची घाटी चढान फक्त
कमी झाला. हे पंधरा वीस वीस मिनिटाचो वीस अर्ध्या तासाचो प्रवास फक्त ह्यो शिल्लक रवलेलो.
हा ह्यो फक्त अर्ध्या तासाचो, पण तो अर्ध्या तासाचोच हार्ड पूर्ण, कारण घाटी चढान खूप खूप भयंकर, पण मजा वाटतं इकडे.
<laughs> जाताना तर हालत खूप बेकार हा, कारण डोंगराचा रस्तो हा.
तेव्हा अक्षरशः म्हणजे कंटाळा आहे, पण आता खरी लाईफ कळताना जेव्हा तू बाहेर चार ठिकाणी फिरतं, त्याच्यानंतर तिकडचा लाईफ आणि आपल्या गावातला लाईफ ह्याच्यात जो डिफरन्स जेव्हा कळलो तेव्हा म्हटलं ह्या आपला बरा मस्तपैकी.
ब- बरोबर. या बरोबर. जमीन आसमानाचो फरक हा, कोणाचा टेन्शन नाही की काय नाही.
होय, त्यामुळे हो त्यामुळे हे कार्यक्रम मी कधी सहसा चुकवत नाही.
बरोबर.
हो
आणि या ठिकाणी टेंट पण लावूक मस्त आहे, कॅम्पिंग करूक पण भारी आहे ही जागा. पण आपल्याक सावध राहूचं लागत की वाघ वगैरे काय वन्य प्राणी येतील तर याच्यासाठी.
हो,
पण ह्या लोकेशन भारी आहे. पण या लोकेशन एक नंबर आहे.
लोकेशन भारी.
थंड वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात, कोणाचा टेन्शन नाही, जबरदस्त.
फक्त काय कर माहिती आहे
या ठिकाणी आता हे बघा तयारी सुरुवात झाली आहे.
बघले तुमका सांगायचं नारळ भाजून बघा मग.
जरासं पाणी असत जरा थोडं.
असं
आता आमच्या हो पुढच्या पिढी आमच्या लक्षात राहावं काय ना, म्हणून आपण व्हिडिओ बनवून ठेवतो रेफरन्ससाठी.
आता आम्ही
कारण काही गोष्टी हे विसराक पण होतात आणि काही गोष्टी चुकले पण जातात, तर त्याच्यासाठी आपलं काही व्हिडिओ पण रेफरन्स म्हणून आम्ही नंतर घेऊ शकतो.
रात्री पिक्चर बघ तू. पुढच्या पिढीचं समजा आहे ना.
होय, त्याच्या आधी पण आपण बनवली आहे, आता ही व्हिडिओ आपण पूर्ण डिटेलमध्ये बनवणार आहोत. कवाड बावला, त्याच्यासाठीचा या पिठाचा बावला करतो ते
अकरा अकरा वाजता पूर्ण बघून येईल. रडलं शेवटला
तसा नाही तसा नाही रे, जवळ कर जवळ कर.
सगळा पूर्ण, म्हणजे त्याका हात पाय तोंड वगैरे सगळा डोका, हात अजून मोठे होते वाटतं.
मोठे काढा, पीठ काढा खालचं.
हा थंयसर अंडा रवा होय ना, बोलतो हात हात अजून मोठे होय.
हो दुपामा गेलो. पीठ काढा का आणि वाढवा खाली.
हम्म.
एका सांगायचं ना येईल असतो ना तुझ्या अंडा बघू.
तर दादा इकडे आता बावला बनवतो.
मग वाढवा आता. काढा पीठ अजून काढा आता. पोटा काढला, हे सगळं काढा, ह्या काढा. रडलंय म्हणतात रात्री अक्षर झोपलंय नाही म्हणतात.
या ठिकाणी आता भात शिजत ठेवलेलो आहे आणि समोर दिसत ते आशिषचे मामा, सख्खे मामा आपल्या समोर असत.
होते सगळं पाणी होतं सगळ्यात त्याचं.
आणि या ठिकाणी भात आणि या ठिकाणी चिकन
जरा पाण्यात सुकतात
चार दिवस झाले ना ते का
असा दोन टोपात दोन मेनू आपले तयार होणार आहेत.
माका दिसलं तुका रात्री.
आणि स्पेशल कुक हत
बाई बाईकडे
कसे म्हणजे बाईचे कसे येईल?
असा मी आशिषकडनं पण माहिती घेतलंय.
बाईचे ते काय खोबऱ्याला तेल घेऊन दे, खोबऱ्याला तेल लाव, हळद पिंजर लाव, हळद पिंजर गुलाब सगळं टाक, हे सगळं सगळं घेऊन जा तिकडे.
हो ते कसे येईल?
अरे अरे, पायाकडे ठेव या बाजू. हो अच्छा हा अच्छा अच्छा.
सात पानं काढ. या खोबऱ्याला तेल घेऊन जा. कुठं ठेवलंय त्या?
थंयसरच होता काहीतरी.
अच्छा, अबीर घेतलं, अबीर घेतलं.
अबीर पण लावू.
अबीर गुलाल आणि हळद पिंजर सगळा सगळा घाल. हळद पिंजर पिंजर पण असं द्यायचं.
तेल काय ठेवलं?
काय थांब, खोबऱ्याला तिकडे दिले ना.
तकडे जा.
घरातून लावीत होतं येताना काय म्हटलं आणि विसरला असला तर आणूचा हा काय वर होतं तेव्हा.
हा मी तो सांगणार होतं, पण त्या कामात फक्त मधलं काय का वाजत नाही, बरोबर वाजत नाही. पाणी ना पाणी नाही असं म्हटलं असतंच ना तर मग ते बदली केली असते. पण तुम्ही काय म्हटलं, हे वाजत बरोबर वाजत नाही, ते आधी खराब असलेले असं दिसतं. असं असं झालं.
कसं असं खास काहीतरी आणूचा म्हटलं आणि वर जावता येईल तर जीवार येतं रे, येणारच होतंय तर मग. हा मग आपला येताना काय घेऊन येऊ गावता हिरे तरी काय रिकामच होतोय ना.
नाही यांचा सांग नारायण दिलाय कोंबडा.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी सुरुवात झालेली असा पारंपरिक पद्धतीने राखण देण्याच्या पूर्वीची ही प्रथा हा आणि ती प्रथा केली जाता.
होय रे, यंदा गोंधळ नाही.
मग लवकर येईल मी, तुला लवकर बोलावलं ना मग तुला
हा.
झालं आता.
तुका विचारलं कोणतं येत तुला.
नाही, मी पण लवकर येईल, पण वाईट येताना माहित काजीत गेलाय रे. पोरगी मला उद्या सोमवार हा.
तो खाली गेला
नाही होय, येताना येते घराकडे.
घराकडे काजी.
हो.
उतारता नाही हो.
होय, मग पोरगी म्हणाले उद्या सोमवार हा ना, काहीतरी वाईट काजी बिजी लावलं घेतलो काढू तसं.
हा हा या बघा रतांबो रतांबो नाही
फुकट गेला काय काय.
काय यंदा फळं काहीच नाही हो.
यंदा फणस फणस कोणा कोणा फुलभाज्या कोणा फणस नाही लोक.
अरे मामा, तुला मागचे प्रशिक्षण दिलं होतं मी, तर तू नको ते प्रश्न विचारतो.
अगरबत्ती लाव.
तो कसला एकदा तो ह्या काय गेलो ना.
खजावर ठेव. ए ओ नन्या, खजावर ठेव.
हो, बत्ती बत्ती हे ठेव कोई का थंय घेऊ कोई?
बस अशी उभी ठेवते आज तिकडे तिकडे पुढं कर.
हे खय ठेव. ए नन्या,
बस ना.
हा आज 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 या या बघ ठेव.
खंय ते फुडें
या पान ठेव खाली.
वायता पाणी घ्या होतं थांब दाखवतो.
अगरबत्ती लावा.
अगरबत्ती लाव. बारकी अगरबत्ती आहे बघ, निला असेल सर. हे बघ हे बघ हे बघ. बघा तुझं आता तू कागद बघ, त्या कागद तो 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 कागद आणतो. तो कागद बारको कागद बघ, तो पांढरे तो. हा होता एकच हा. हा ठीक आहे घेऊन.
हय लाव, हयच लाव की थंय वय.
हा हा कागद ठेवला.
हो, हय लाव की थंय ना. ठेव ही
हा
बत्ती रावत.
कागदा केळीच्या पाना कोंबडा भोगवतो तो चुकीचा कागद आणला.
हे ठेव ना. आणि एक कर होय.
बरोबर आलं.
<laughs>
त्याच्यात पुरतात नाही आहे.
या खय ठेव ना.
या सगळ्या उत्तर असं सगळं सगळं उत्तर अगरबत्ती या बाकी सगळं ना. बाबा तुम्हाला चौराशी महाराजा जे काय म्हणून आज नाटकर आज जे काय म्हणून असलेले <coughs> रहित जे काय म्हणून आज आज सातवी पुढे तुमचं प्रमाण जे काय म्हणून आज जे काय म्हणून पूर्वाप्रमाणे जे काय करीत गेले त्याप्रमाणे ज्या काय देना घेना जे काय भागवणार जे गोटणकर चिंदरकर जे काय म्हणून आज एकत्र करून आज त्यांनी ज्या काय करून दिलेला त्या हिशोबाप्रमाणे आज आम्ही आज नाटकर मंडळी जे काय म्हणून आज जे काय देना घेना पुरवतो त्या देना घेना खाणार देना घेणार राजी करून आज असलेल्या मुला माणसा ढोरा वासरा केल्या करतो देशी परदेशी रानाघरा दिवसा रात्री वाटे रस्ता सांभाळ करण्यास राजी होऊन असले ज्या ज्या देवतांचे जसं जसं मान काढतो त्याबद्दल त्यांचं मान काढलेलो हा तो मान्य करून त्यांना घेऊन लाव आणि आज देना घेणारो घेणार खाणार राजी कर आणि आज कुठल्या गोष्टी वंचित होऊ देऊ नको अशा त्याचे वचन पुरव सत्याचा मार्ग सत्य बनून असल्याचं रक्षण कर आणि आपला देना घेणार वर्षाच्या वर्षात आपला असाच पुरवून घे आणि बराचा करून सुखी राहणार.
हो महाराजा.
बाबा तुम्हाला कामेश्वर कामेश्वर महाराजा जो का म्हणून तुका बाळापर ठेवलेला आज नाटकामुळे जे का म्हणून देना घेणं देणं दे- देताव आज जसं वर्षाच्या वर्ष ज्या पद्धती देना घेणं पुरवतो त्या पद्धती देना घेणं ज्या का देताव तो देना घेणार देना खाणार राजी करून आज असलेल्या मुला माणसा ढोरा वाजरा केल्या करतो देशी परदेशी राहणार घरात दिसा रात्री वाटे रस्ता सांभाळ करण्यास सुख देण्या राजी होऊन काय जरी इडा पिडा असली तरी असले त्यांचं रक्षण करून काडी किसपाडवर लग लोह धक्को लागता नाही कपाळांबेरी बांधता नाही त्याचे वचन पुरवून आज कुठल्या गोष्टीत काय जरी आमच्या हातून असलेल्यांच्या हातून हजार चुका होत असतील झाल्या असतील तरी क्षमा करून आज ते <clears throat> असलेल्यांचं रक्षण कर आणि देना घेणार देना खाणार राजी कर आणि बराचा कर सुखी राख माझ्या बाबा. चालू गोमेश्वर महाराजा जो का म्हणून तुका भाडापर ठेवलेला आता मान्य करून घेऊन आज नाटकामुळे जगा म्हणून देना घेणा पुरवतो आता आता देना घेणा घेणार देना खाणार राजी करून आज असलेल्या लेकरांका असलेल्या मुला माता ढोरा अवसर केला करतो देशी परदेशी राहणार दिवसा रात्री वाटेल असं सांभाळ करण्यास सुख देणार राजी होऊन असलेल्यांचं रक्षण करा आणि आज जसं देना घेणार देना खाणार राजी करून काडी किसबाड कसे माग देऊ नको अशी जबाबदारी घेऊन माझ्या बापाच्या जसं वचन पुरवा तसं वचन पुरवा आणि आपल्या अज्ञान नगराच्या हातून हजार चुका होतच झाल्या असतील ते क्षमा करा आणि माझ्या बापासून आज देना घेणार जो का आज वाट मार्ग आज म्हणून आज तुमका भाडापर ठेवलेला आज जो का म्हणून तिघांचे तीन आज तीन भक्ष्य आज जशा रीतीत पूर्व देत गेले त्याबद्दल तीन भक्ष्य देता एक भक्ष्य जो काय म्हणून आज भोगवतो आज तर आरावतो कोंबडा आणि ते भरापर त्याच्याबरोबर ती दोन भक्ष्य आज तीन भक्ष्य ज्या पद्धती होतो ज्याचे ज्याचे मान होत त्याचे त्याचे मान त्याने त्याने आपापले घेऊन आज काडी किसपाड वंचित न होता अज्ञान लेकरांच्या हातून काहीतरी कळत नका चूक होत असलं तरी क्षमा करून आज असलेल्या देवतांची जे काय म्हणून मान्यता जे का मान काढू त्या पद्धतीत काढलेले आहेत.
शेपडी सोड या पाय सोडू का? पाय सोडू
आज काहीतरी इडापिडा असत काहीतरी असला तरी दूर करून आज तर तू कपडे घेणार रे तर दूर करून आज काळी किस्पावड वंचित होता नाही जबाबदारी घेऊन आज देणार घेणार राजी हो आणि असलेल्या ज्या पद्धती कवाड बावला खोटा लाना कवाड बावला जातो भात जातो भात जातो भात दळती भात आज ज्या पद्धतीत करू त्या पद्धती घड्याळ वेळात जे काय करू तर त्या पद्धतीत आम्ही एडाबकरा केलेला त्या मान्य करून घेऊन आज तो कोंबडो भोगा गोयो असायची पद्धत घेऊन वचन पुरवून आज काही जरी असला तरी आणि अडचणी दूर करा आणि आज देणार घेणार त्यांना खाणार राजी करून सत्याचा मालक सत्या राखण्याचा मालक राखणे भाऊ करून आज आहे की काहीतरी इडापिडा असतात, आज काही जरी असत कोणाचं काकडे बत्तीचे कर्मचारी काहीतरी येऊन पडात आज ते तिघांचे बक्षीस दिलेला आहात.
हय कोणतं ते ते धरू गो तो खा खाऊ गो तो ऐकलं जरा जरा ते चल घे. असे हाते खा खातात काय रे ते कोंबडी काय का दुसरा खाणार त्यांचा.
खाना दुसरं असं पण तांदूळ खातो.
घे घे
घे घे अजून घे, वाचो वाचो एका एका दाण्यावर माका नाही मान्यता, घे अजून.
घे घे मग तोच मार.
असं मारले म्हणा नको.
हा नुसतं तो तो- तो- बोतलंय म्हणा किती हा घे, काहीतरी असलं तरी निवारण कर.
हा हा हो
आज काय असा इडापिडा काय अडचणी असतील.
ते घे घे घे.
तर मित्रांनो राखण देऊन झाली आहे आणि त्याच्यानंतर मग आता ही कोंबडी असत आणि त्या कोंबड्यांची आता पिसा वगैरे काढून त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस चालू होणार आहे.
थांबा तुमचं दादा, खाली एक नको आधी. एक मिनिट आता ये
हे बघा.
ये आता बरोबर झालो आता माझ्याकडे पैसे हो.
तर मित्रांनो या ठिकाणी बघताच तुम्ही राखण दिल्यानंतर कोंबडी सोलूचं काम चालू आहे. तर आशिष फर्स्ट एक्सपिरियन्स हा माझ्यासाठी आणि खूप भारी आहे.
भारी मग अया जरा करूक मदत केलंस तर अजून भारी वाटताला तुका.
ता झालाच पण काही सवय नाही ना त्याच्यामुळे.
हा
आणि खूप महत्त्वाचा या पारंपरिक पद्धतीने आपले जे काही पारंपरिक प्रथा आहेत ते आपण जोपासून ठेवणं महत्त्वाचा आणि या ठिकाणी आपण ते करतो. आशिषमुळे आपल्या सगळ्यांका बघूक मिळता. तर आशिषचे पण आपण धन्यवाद मानूया.
ते दोन बांधलेले होते. विचारलं काम नाही आपलं कोण होईल का तुझ्या दोन स्मशान दोन ह्या कशा बांधल्यानी दोन काय करतोय त्याचा उद्घाटन कोण करताला आणि शेवटी ह्यानेच उद्घाटन केल्याने एका वेळेस दोन पुढे बांधून.
चिकन तर साफ करून आणलेला एकदम बेस्ट खतरनाक.
मामा एक वाजलो दीड पर्यंत हो हा.
आणि आशिषने पण घेतल्यानंच कटिंग करू व्यवस्थित कटिंग हो का आशिष.
होय होय
माका काय माहित नाही, शिजला नाही तर जबाबदारी मी घेणार नाही.
त्याच्यानंतर मग या ठिकाणी या टोपात जाणार आणि मस्तपैकी एकदम झणझणीत रस्सो बनवणार.
नको नाही दिलं तर चालता. बारीक फोडून जातात तर मग दीड वाजतलो.
होय भाई उडवतो बा आता कसं टचकन.
शिजत शिजला काय परत काय नाही होत.
बाबा माझा होतो.
ओढली ना बकरा अजिबात तयार नाही. हा मस्त फोडणी टाक.
लागत ना पंधरा मिनिटं.
हो, आता पंधरा मिनिटं अर्ध तास अर्ध तास सूप झालो.
चिकन तर बारीक करून झाला आणि आता आलं लसूण पेस्ट
हे बघा ढाक फोडणी.
अर्ध तास सूप झालो, बाकी काय नाही.
लावचं काम चालू आहे.
काय म्हणतो लागा काय ना
आणि बघू आता दहा पंधरा मिनटं आलं लसूण पेस्ट लावून
नको, दोन वाजता जेवण माका निघायचं.
मॅच मग चालू होतो तो परत.
ठेवूचा लागणार असा वाटता, पण बघू.
संध्याकाळी पाच वाजता करायचे ना. नाही नाही, मनात विश्रांती आणि समाधान. ते बिचारे पैसे लाखोनी करोडोनी घेतले.
अरे पण मी समाधान घेतलं असं का?
आम्ही आम्ही काय नाही म्हणतो, काय समाधानच घेऊचा.
हम्म. तू काय फोडता येता टाकला?
मामा फोडणी देतो ना आपण. तर आता बारीक केला चिकन, आता या टोपात जाणारा मसाले वगैरे टाकलेले, टोमॅटो कांदो या ठिकाणी हा. आणि आता हे बघा एक नंबर जबरदस्त. आणि थोड्याच वेळात आता रेडी होतला चिकन. कलर तर भारी वाटता, टोपात जबरदस्त वाटता. स्वतः मामा खूप असत आशिषचे. तरी किती वेळ जायत मामा रेडी होक?
वीस मिनिटं.
वीस मिनिटात ना? वीस मिनिटात चिकन रेडी होत. त्याच्यानंतर आपण जेवूक बसणार आहोत. वाडी वगैरे दाखवल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होणार आहे.
बाबा काय
काल काढलेलो आज माझ्यावर जसं निवेद काढलं ते मान्य करून घेऊन असलेल्या एकदा काय केलेला त्याच्यात काय ते आमच्या चुकापर घडलेलं असतील ते क्षमा करा आणि माझ्या असलेल्या लेकरांचा सांभाळ करून सुख द्यावा आणि आपली अशी कामं करून घेऊन बरा करा, सुखी राखा आणि आपलं मान जसं जसं दिलेलं तो मान्य करून घेऊन सुख शांती समाधान आयुर्वेद रक्षण करा आणि असलेल्यांचं रक्षण करून समाधान सुखी सहाय्य झाला माझ्या आणि कृपा करा.
चिकन रेडी झाला, राखणदाराचो नैवेद्य दाखवून झालो आणि आता थोड्याच वेळात आपलो जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. इकडे कांदे कापूचं काम चालू आहे आणि इकडे टेस्ट घेतात, तर टेस्ट तर ओके आहे असं त्यांच्याकडून आपल्याला समजला मगाशी. जेवण तर वाढूक सुरुवात झाली आहे. आपण आता या ठिकाणी बसून घेऊया आणि जेवणाक सुरुवात करूया. खूप भारी वाटता निसर्गाच्या सानिध्यात या ठिकाणी आपण जेवतो ह्या खूप हा.
समाधानी असता ना?
कोणा बसता?
अरे बाबू, बघून समाधानी असता ना? हो. वाचा ना त्यांना व्हाय असला तर
आणि आता चिकन, चिकनचा तर वास जबरदस्त येता.
बस बस बस.
मामा मीठ
प्रतिमाचा फोन केला का रे?
आता नाही कुठं
कोण रे? अजून मीठ.
बस पण आता जेवूक सुरुवात करूया.
भरलेला असता आता.
गरमागरम तर रस्सो आणि भात निसर्गाच्या सानिध्यात एक नंबर.
तू बसा ना.
जेवण तर झाला आणि आता टोप धुवचा काम आशिषकडे दिलेला आणि आता आपण टोप धुवूक चाललो. म्हणजे प्रत्येकजण काही ना काही काम करत असता आणि सगळ्यांच्या सहकार्यात हे काही गोष्टी होत असतात. त्या निमित्तानं सगळे एकत्र येतात आणि राखणचो कार्यक्रम आता पूर्ण झालो, तरी पण अजून जर्नी चालू आपली. चिकन भारी झालेला ना, चिकन एक नंबर.
भारी मस्त.
म्हणजे मामांच्या हातची टेस्ट तर एक नंबर, हॉटेलपेक्षा पण भारी.
हो
आणि रस्सो तर एक नंबर झालो. मी तर पिऊनच समाधान.
हो
भात कमी आणि रस्सो जास्त.
हा
नाकातली सगळी सर्दी पळाली रशान.
तर ते काय.
<laughs> तर मित्रांनो आपण इथून आता निघतो. राखणचो वाडवळचो व्हिडिओ इथेच संपवतो आणि आता आमचो या ठिकाणी परतीचो प्रवास चालू झालो. आशिषमुळे आपल्याक ह्यो अनुभव मिळालो आणि आशिष आपल्या मागे आणि आता आपण इथून निघतो. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.